तरुणांचा बेरोजगारी विरोधात आक्रोश व सरकारचा निषेध. लाडक्या भावाची फसवी योजना नको, रोजगार भत्ता द्या, ॲडव्होकेट अनिल वासम. शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी भारतीय तरुणांचे प्रेरणास्थान शहीद राजगुरू यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ जिल्हा समितीच्या वतीने महाराष्ट्रातील वाढत्या बेरोजगारी विरोधात राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करून जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातल्या सुशिक्षित तरुणांच्या भावनांशी खेळणाऱ्या कुचकामी सरकार लाडक्या भावाची फसवी योजना घोषित करून लाभापासून वंचित ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. महाराष्ट्रात याआधी राज्य सरकारच्या अंतर्गत पंचवीस लाख कर्मचारी काम करीत होते. मात्र एकोणीसशे नव्वदपासून अघोषित नोकरभरती बंदीमुळे ही संख्या सतरा लाखावर आणली आहे.
औचित्य साधून Democratic Youth Federation of India अर्थातच भारताच्या लोकशाहीवादी युवा महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय कार्यालयावर
राज्य सरकारच्या विविध खात्यामध्ये तीस टक्क्याहून अधिक पदे रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चाळीस टक्के न भरलेली पदे रिक्त आहेत. दोन हजार सोळा सतराच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार जाहीर केलेल्या रिक्त जागा तीन लाखाहून अधिक आहेत. मागील पंचवीस तीस वर्षापासून सरकारने नोकरभरती थांबवली आहे. जी काही नोकरभरती केली जात आहे ती अत्यंत त्रोटक आहे. ही चित्र अत्यंत चीड निर्माण करणारी आहे. याची तीव्र शब्दात निंदा युवा महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केली.
शहीद राजगुरूंच्या जयंतीचं औचित्य साधून Democratic Youth Federation of India अर्थातच भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय कार्यालयावरती महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीच्या विरोधात आंदोलनाची हाक देण्यात आली. त्याच अनुषंगानं आज सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही आलो आणि इथल्या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आज महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं पाप लपवण्यासाठी रोज एक नवीन योजना काढतायत की लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा योजनेनं सर्वसामान्यांचा फायदा झालाच नाही, पण उलट जास्त नुकसान झालेलं आहे. एकीकडे लाडका भाऊ म्हणता आणि लाडका भाऊचे जे निकष आपण बघितलो त्या निकषामध्ये लाडका भाऊ बसत नाही. तो खऱ्या अर्थानं सुशिक्षित असून सुद्धा त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही.
महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय की वेगवेगळ्या शासनाच्या विविध विभागामध्ये जागा रिक्त आहेत, त्या जागा भरा, परंतु कंत्राटी पद्धतीनं जागा भरून खऱ्या खऱ्या आपल्या ज्या पात्र लाभार्थ्याला वंचित ठेवण्याचं काम हे सरकार जाणीवपूर्वक करत आहे. म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आज वाढती महाराष्ट्रातली बेरोजगारी पाहता तरुणांच्या देखील आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याला जबाबदार कोण? म्हणूनच आज आम्ही शांततेत येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक बेरोजगाराला रोजगार मिळाला पाहिजे आणि हक्काचा रोजगार आहे. जर सरकार रोजगार देत नसेल तर सरकारच्या घशातून रोजगार काढण्याची ताकद आमच्यासारख्या युवकात आहे, हे या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगण्यासाठी आम्ही आलो आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्या तरुणांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या या महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय आणि आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी देतोय.
महाराष्ट्रातील नव्हे देशातील महिला स्त्रिया या सुरक्षित आहेत का, हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर, समाजासमोर, प्रशासनासमोर आणि इथल्या राज्यकर्त्यासमोर पडला पाहिजे. महिला सुरक्षित नाहीत. ज्या घटना कोलकातापासून बदलापूरपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी ज्या येत आहेत, या घटना मानवी समाजाला, माणुसकीला काळीमा फासणार आहेत. या सगळ्या घटनांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ शिक्षा शासनाने पुढाकार घेत कठोर शिक्षा करावी अशी मागणी डी वाय एफ I या ठिकाणी करते. त्यासोबतच आज युवकांचं भविष्य, बेरोजगार युवकांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे. डी वाय एफ I दरवर्षी शहीद राजगुरू यांचा स्मृती जयंती बेरोजगारी विरोधात दिवस साजरा करते. या दिवशी सबंध महाराष्ट्रामध्ये जे बेरोजगारांचे प्रश्न आहेत ते मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून नाशिक आयुक्तालयावरती पेसा भरती संदर्भात घेऊन हजारो युवक, आदिवासी युवक, शिकलेले तरुण त्या ठिकाणी बसले आहेत. त्या ठिकाणी माजी आमदार जे पी गावित हे सुद्धा उपोषणाला बसले आहेत. यांचाही प्रश्न गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाने या उपोषणाची सुद्धा तात्काळ दखल घेत त्या उपोषणकर्त्यांचे प्रश्न सोडवावे. पेसा भरती जी आहे ती तात्काळ सुरू करावी. त्याच्यातले जे बोगस आहेत ते बाजूला सारून जे खरे लाभार्थी आहेत त्यांना ला-, न्याय द्यावा अशी मागणीसुद्धा या ठिकाणी यावेळेस करतोय.